नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चातुर्मासातील कहाण्यांच्या सिरीजमधील चौथी कहाणी आहे कहाणी नागपंचमीची. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुलं होती त्यांना नांगराचा फळा लागला आणि ती मरून गेली. काही वेळानं तिथं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली तर तिला तिथे वारूळही दिसलं नाही आणि पिल्लही दिसली नाहीत. ती इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा तिला नांगर रक्तांनी भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच नांगरानं माझी पिल्लं मारली. तो रोष मनात घेऊन ती शेतकऱ्यांचा निर्वंश करण्यासाठी निघाली. फणकार काढत शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला असं समजलं की यांची एक मुलगी परगावी आहे, तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी नागिन आली. तिने पाहिलं, पाटावरती नागनागिन 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, लाह्या दुर्वा वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने ती मुलगी पूजा करते, प्रार्थना करते. तोच ही नागिन तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे त्या मुलीची प्रार्थनाच डोळे मिटून चालली होती. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठं आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकी भक्तिभावाने पूजते, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण तिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीने तिला बापाची हकीकत सांगितली. मुलीनं ती ऐकली आणि तिला खूप वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला.
नागिनीने तिला अमृत दिलं. ते घेऊन ती आपल्या माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. मुलीने आपल्या बापाला घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी वडिलांना सांगितला आणि शेवटी सांगितलं की व्रत करणं नाही जमलं तर निदान इतकं पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा, असं त्या मुलीने सांगितले. तेव्हापासून तो शेतकरी नागपंचमी व्रत पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही होती नागपंचमीची कहाणी. कशी वाटली तुम्हाला कहाणी नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.